येथे आर के मेडिकल कॉलेजमध्ये जो भयानक प्रकार घडला, आपल्या सर्वांना याची जवळपास माहिती आहे आणि एवढा प्रकार घडल्यानंतर त्याच्या निषेधार्थ जे डॉक्टर उपोषणाला बसले होते त्यांच्यावरतीही हल्ला झाला आणि याच्या निषेधार्थ संपूर्ण भारतामध्ये ऑल इंडिया जे मेडिकल असोसिएशन आहे त्यांच्यातर्फे संपूर्ण भारतामध्ये डॉक्टरांचा संप जाहीर केला आणि त्या संपाला पाठिंबा म्हणून आम्ही मंडणगड तालुक्याच्या वतीनं हे आज तहसीलदार साहेबांना निवेदन देतोय आणि आज आमचाही संप आहे. एक इमर्जन्सी सेवेखेरीज सर्व डॉक्टर आज दवाखाने बंद असतील हे सांगण्यासाठीच आज आपण इथं आलेलो आहोत.
त्यामध्ये जे महिला डॉक्टरवर अत्याचार झाला आहे ती गोष्ट म्हणजे आता डॉक्टरांच्या ह्याच्यातून ह्याच्या थ्रू सगळीकडे पसरते आहे, पण अशा बहुत म्हणजे खूप गोष्टी अशा घडून येतात आणि त्याच्यावर कधीच काही त्याच्यावर निर्णय होत नाही, त्यांना से काही सजा मिळत नाही. पण ह्या गोष्टी सगळीकडे पसरवून आम्ही ह्या आंदोलनाचा हाच एक मुद्दा आहे की प्रत्येक वेळी आवाज उठवला गेला पाहिजे आणि ती शिक्षा मिळाली पाहिजे आरोपीला. प्रत्येक वेळी ते असेच काहीही त्यांच्यावर शिक्षा न होऊन फिरतायत, ही भीती काहीच राहिलेली नाही, ती भीती निर्माण झाली पाहिजे सगळ्यांमध्ये.
केला कलकत्ता येथे आर के मेडिकल कॉलेजमध्ये जो भयानक प्रकार घडला आणि त्याच्या निषेधार्थ उपोषणाला बसलेल्या डॉक्टरांवरही भीषण हल्ला झाला. ही घटना एक म्हणजे डॉक्टरांच्या दृष्टीने तर एक लाजिरवाणी गोष्ट आहे आणि याचा एक परिणाम म्हणून संपूर्ण भारताच्या सर्व डॉक्टर्सनी, I M any basically all India doctors असोसिएशननी याला पाठिंबा म्हणून आज सतरा तारखेला सकाळी सहापासून अठरा तारखेला सकाळी सहापर्यंत पूर्णपणे ओ पी डी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाला पाठिंबा म्हणून आमची मंडणगड तालुका डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीनं आम्ही आज तहसीलदार समोर तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्या निमित्त आम्ही सर्वांनी आज आमचे दवाखाने बंद ठेवलेले आहेत. याच्यासाठीच आज इथे सर्वजण आम्ही जमलेलो आहोत आणि याचा जाहीर निषेध करीत आहोत.